मित्रांनो, काल नागठाणचं मैदान झालं आणि आदतचं मैदान आणि 11 महिन्याचं वासरू. मित्रांनो, 11 महिन्याचं वासरू बघा तुम्ही, कोणच म्हणणार नाही 11 महिन्याचं वासरू, पण हे 11 महिन्याचं वासरू आहे. आज सुद्धा घरी गायला पित आणि जात, म्हणजे 11 महिन्याचं वासरू. आणि त्यानं जे गाजवलं मित्रांनो, मैदान गाजवलं, गटाला ठेसकाळलं, तरी पण पुढे येऊन म्हणजे ठेसकाळल्यानंतर चांगली चांगली बैल ठेसकाळल्यानंतर पुढे पळत नाही ती, परंतु ठेसकाळल्यानंतर तरी पण त्यानं सावरला आणि पुढं गटाला निकाल घेतला. सेमीचा विषय मित्रांनो, करंट बघा फक्त. सेमीचा विषय असा झाला म्हणजे थोडक्यात टाकाटाकी झाली, म्हणजे किती जर काय झालं तर ही 11 महिन्याचं वासरू आहे. आणि ह्याच्याबरोबर होता गुड्डी रतन यांचा, गुड्डी रतन म्हात्रे यांचा मॅगी. मॅगी बरोबर 11 महिन्याचं वासरू कुणाचं होतं तर इथं गंगोती म्हणून गाव आहे मित्रांनो. आणि ह्या भागातली आता जो 31 लाखाची खरेदी जी मल्हार आहे ना, ती ह्याच गावातला मित्रांनो. आणि ह्या भागातली वासरं एवढी चपळ म्हणजे सलगरगत काम आहे ह्यांचं, की ह्या भागातली वासरं 100% शर्यतीला चांगली चालते ती तर चालते ती. तर आपण तिची आज संपूर्ण माहिती जाणून घेणार आहे. गंगोतीकरांचा लक्ष्या, 11 महिन्याचं वासरू, काल त्यानं मैदान गाजवलं आणि मैदानात माणसं कुठलं वासरू आहे कुठलं वासरू आहे, तर पहिल्यांदा आपण कुठलं वासरू आहे, गंगोतीचं वासरू आहे, घरच्याच घ्यायचं आहे, म्हणजे घरच्याच घ्यायचं आहे, पिऊन जातं म्हणजे मित्रांनो घरच्याच घ्यायचं आहे.
हे घरच्याच गायचं आहे आपलं. हो.
घरची जे आहे पण इथंच आहे आणि वाटत नाही 11 महिन्याचं असल्यासारखं.
हो, आणि सांभाळणी तशी आहे त्याला ना का, आपण जास्त कसं गॅप देऊनच काढतो आणि व्यवस्थित बघणे बिगणे बंद आहेत आपलं चौघ, सगळ्यांचा मेळ असतो, सगळे एका जुटीने त्याला बघतात, सगळे सांभाळतात.
बर. हम्म हम्म हम्म
त्यामुळे काय ना आपण 15 दिवसाच्या गॅपवरच त्याला बाहेर काढतो.
15 दिवसांच्या गॅपनं.
हो हो.
बर, म्हणजे पायरा कसा झाला काय?
बाहेर काय ते आता एक कोरेगाव कुमठ्यात एक वासरू चांगलं पाहिलेलं, मग ते आपले वडकीचे बापू आंबेकर वगैरे ती माणसं जरा नाही का त्यांची बैल बिल असल्यामुळे आपले थोडं येणं जाणं त्यांच्यात असतं.
हम्म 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 हम्म
त्यांनी खोंड पाळताना बघितला, मग ते म्हणले आपण हलक्या पायात पाहण्यापेक्षा आपलं वासरू बिना गाडी बांधता बैलांना पुरतंय, मग आपण गतीची बैल घालून बघू.
हम्म हम्म
मग त्यांनी तो मॅगीचा पायरा, त्यांचे संबंध आहेत ते डोंबिवलीकरांसोबत, मग त्यांनी म्हणले बाबा असंच आपलं वासरू पळतंय.
हम्म हम्म
त्यांनी आम्हाला सांगितलं फक्त काल तुम्ही बैल भरून घेऊन या, आम्हाला म्हणजे बैल बी सांगितलं नव्हता कोणता आहे, मैदानात गेलो आम्हाला पायरा समजला, त्यांनी ते नियोजन केलं, त्यांनी गाडी काल चांगली पाहिली त्या बैलावर.
हम्म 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 बरं, गटाला जरा ठेस काळी गाडी काय वाटलं होतं?
काय झालं ते पट्टी होती खाली, पट्टी होती खाली, त्या पट्टीवरनं वासराचा पाय स्लिप झाला, मग खालच्या उडीला वासरू घसरलं, पण बैल पण चढून आला नाही, बैलानं ओढून घेतलं वासरू, वासरानं पण दुसऱ्या उडीत कव्हर केली गाडी, तिथनं पुढे गाडी चांगली पळाली.
हम्म हम्म सांभाळून घेतलं. हम्म बर, सगळ्यात गोष्ट महत्वाची म्हणजे सेमीची ह्या वासराला म्हणजे एवढं लोक काय म्हणायला लागली, सेमीत एवढी टक्कर दिली त्यानं की सेमीत टक्कर झाली, काय काय कसं काय झालं?
सेमीत कसं आहे आपल्याला एवढा त्याचा अंदाज नव्हता, ती बी गाडी चांगली, ती गाडी एवढी मोठी म्हणजे काय आम्ही आपलं म्हटलेलं आपलं फेरा म्हणून होता सेमीचा, आम्ही डोक्यात घेतला, आम्ही लय विषय नव्हता म्हणलं.
हा. हम्म.
ते मुरुमचा सुंदर दोन्ही खांदी बाहेर न पळतो, त्याचे भरपूर गोलाल आहेत.
हम्म.
आणि ते शंभर तर तुम्हाला माहितीच आहे किती पळतो, 1 BHKचा मानकरी येतो एक नंबरचा, ते मोठ्या मोठ्या बैलात पाहिलेला बैल आहे.
हा.
आम्ही आपलं म्हटलं असं जे काय होईल ते होईल म्हणलं, आपल्याला तर समजेल आपला कुठं पळतोय.
हम्म.
म्हणून आम्ही आणली गाडी. वासरा काय गाडी नव्हती, वासराची गाडी खालीच तुटली, तरी पण वासरू पब्लिकला लागून आलं.
हम्म.
आणि तो बैल पण शहाणा होता, बैल सरला नाही अजिबात.
हा.
त्यानं बळातनं गाडी चांगली ओढली, गाडी चांगली पाहिली, तिथं टाकाटाकी झाली.
हम्म.
वासरू आपलं कसं थोडं उजेडात आलं वर आपलं, तेव्हा एवढ्या मोठ्या गाडीला तू म्हणजे टक्कर दिली.
हम्म. म्हणजे थोडक्यात त्या शंभूचा आभार मानायला लागेल की शंभू आणि त्याचं सुंदर, कारण कसं होतं मोठी गाडी आहे मित्रांनो, मोठ्या गाडीला जरी माणसं काय म्हणते ती मोठ्या गाडीला गाडी घासून जर पहिले एक म्हण होती, घासून जरी आली तर ते उजेडात येत होतं.
हा हा
पण 11 महिन्याचा वासरू आहे ही मला पण वाटना, पण 11 महिन्याचा वासरू आहे मित्रांनो, येसन तर बघू शकता. आणि पियतंय अजून, आणि मैदानाला जाताना पिऊन म्हणजे पाजून नेलतं.
हो, आम्ही सकाळी पहाटे सोडलं, पेलं, येताना तो आला, आम्ही दावे काढून दिली गाडीतून, उतरून आला तो आईला प्याला, मग आम्ही त्याला हात बांधला.
म्हणजे मैदान मारून आला तरी पण प्याला आणि मैदान जाताना पण प्याला. काय हो म्हणजे सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तिथं ज्या तिथं बघितलं ते सेमी बघितला लोकांनी आणि वासराला विक्रमी किंमत तिथं झाली.
हो, काल कसं वासरू पळून आल्यावर आम्ही नंबर टाकायला आल्यावर 4-5 जण तरी आमच्याकडे आली.
किती आली किंमत? हम्म.
एक नामकी 2-3 ड्रायव्हर बी आले आपल्या ओळखीचे, ते म्हणले वासरू द्यायचं झालं तर आम्हाला सांगा.
हम्म.
तर एक ते पैसे घेऊन उभं राहिले, बाबा इसार देतो पण खोंड आम्ही आताच भरून नेतो, आपल्याला 7 लाखाला खोंड तिथं मागितला त्यांनी. आपण म्हणलं आपल्याला काय लगेच द्यायचं नाही, द्यायच्या टायमिंगला आम्ही तुम्हाला अवश्य बोलू.
हम्म. बर, नंबर घेतला त्यांचा.
हो, नंबर घेतला आपलं.
म्हणजे मित्रांनो 7 लाखाची मागणी आली, 7 लाखाची मागणी आली असेल का तर तुम्ही एवढ्या मोठ्या गाडीला जवळ आसपास जरी चिकाटलं तरी एवढी मागणी येते मित्रांनो. शेतकऱ्याला चांगला दिवस आलं. काय हो म्हणजे फक्त दूध आणि दुसरं काय त्याला खाद्य काय वेगळं, एवढं मोठं शरीर
नाही, त्याला आपलं काय आपलं रेग्युलर आहे, वाड ऊसाचं, मक्याची वैरण आहे, कडवाळाची वैरण आहे, किंवा आपलं ते मक्याचा भरडा बिरडा आपण असं सगळं मिक्स ठेवतो.
हा. हम्म.
बाकी तर व्यतिरिक्त काय नाही. आईला तरी आता त्याच्या दूध किती असायचं तरी पण आपला आम्ही सोडतो नाही का, अजून बच्चा आहे आणि आता कसं जनावरांना खायला कमी आहे, त्याच्यामुळे त्याची आई बी थोडी खराब आहे.
हम्म. हम्म.
प्यायला सोडलं का खातच नाही सोडून.
बरं आता किती सगळ्यात महत्वाची गोष्ट मित्रांनो, मैदान किती होत ती?
त्याचं पहिलंच मैदान आहे. रिस्त म्हणजे सांगायचं म्हणलं तर आम्ही हलक्या मैदानात एक 4-5 नंबरची बैल घालून आम्ही अंतरानं गट काढलाय, पण आमचं टाचकं मोठं मैदान तेवढं कुमट्याचं घालचं. आणि ती एक
म्हणजे मित्रांनो एक मैदान झालं, त्या मैदानात त्यांनी गट काढला होता. आणि दुसरं मैदान म्हणजे मैदानात जायचं म्हणजे हलका असू द्या भारी असू द्या, पण मैदानात गेलं तरी एक मैदान. आणि हे दुसरं मोठं मैदान, मोठ्या मैदानात दुसऱ्याच घातला आणि एवढं त्यानं करामत केली. कसं होतं शेवटी कसं होतं किती जर काय केलं तर वासरू आहे, 11 महिन्यात अजून तो बच्चा आहे, त्याला खाणं कसं सुटायचं किंवा काय कळत नाही, तरी पण ते एवढं पळाला. तर ह्या वासराला म्हणजे कसं भविष्यात मित्रांनो आता बघा ही वासरं भविष्यात चमकणार तर चमकणार, ह्यासाठी आपण इथं आलो. आणि खरंच हे जे गंगोतीचा भाग आहे या भागातली वासरं जर पळायला एक नंबर आहे ती, आणि यांनी इतिहास गाजवलाय. काय हो गंगोतीतला अजून एक बैल नामांकित होऊन गेला, काय नाव बैलाचं?
सावकार, गंगोतीचा सावकार. तर मित्रांनो, सलगर भागासारखा हा भाग आहे एक प्रकारे. पळायला मोकळी आणि वासरं शक्यतो मोकळी असते, बरोबर का? त्याला मोकळं कंटिन्यू मोकळंच मला वाटतं
हो, कंटिन्यू याला कंटिन्यू बाहेर मोकळा असतो बिना दाव्याचा.
बरं, तुमचा नंबर सांगा की जरा.
9763 66 1430.
9763
66 1430.
मित्रांनो, कसं होतं, वासरू चांगला आहे. जर एखाद्या बैल जर एक नंबर मधला बैल जर असेल किंवा चांगला बैल पळत असेल, अंधारातला बैल असेल, परंतु कसं होतं, आदतसाठी उत्तम उदाहरण आहे गंगोतीकरांचा लक्ष. धन्यवाद.